फेब्रुवारी महिना चालू होण्या अगोदरपासूनच चौदा फेब्रुवारी म्हणजे व्हॅलेंटाईन डेची चाहूल लागत राहते. आता व्हॅलेंटाईन डे काय असतो हे वेगळं सांगायला नको. मार्च महिन्यात येणारा WomensDay अर्थात महिला दिवस, हा दिवस अगदी गावखेड्यापासून ते जागतिक लेवलपर्यंत अनेक संघटना अतिशय उत्साहाने साजरा करतात. महिलांसाठी विशेष योजना, स्कीम जाहीर केल्या जातात. काही ठिकाणी व्यावसायिक संस्थांकडून सवलती दिल्या जातात. महिला विशेष बसेस, रेल्वेमध्ये महिला विशेष डब्बे असे काही शासकीय प्रोत्साहन देखील दिले जाते. महिलांच्या प्रती समानता, सन्मान प्रदान करण्यासाठी पाश्चिमात्य देशात एकोणीसशे दहा ते एकोणीसशे वीस दरम्यान ह्या अशा एखाद्या दिवसाची संकल्पना पुढे आली. महिलांसाठी अशी लक्षवेधी चळवळ जगभर झळकते आणि ती स्त्री पुरुष समानतेला चालना देते. ह्याचप्रमाणे FathersDay, MothersDay आणि आता इतर इतरही अनेक दिवस साजरे केले जातात. अर्थात हे स दिवस साजरे करण्यामागे विदेशातील विस्कटलेली कुटुंब व्यवस्था कारणीभूत आहे असं आपल्या देशातील अनेकांचं मत आहे. ते काहीही असलं तरी त्या दिवशी भारतीयांनी आपल्या आई, वडील, नातेवाईक यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जात असेल तर असे दिवस साजरे करण्यात काहीच हरकत नाही. पाश्चिमात्यांचे अंधानुकरण करण्यापेक्षा त्यातील चांगल्या गोष्टी नक्कीच स्वीकारल्या पाहिजेत. पण मंडळी, पुरुष दिवस कधी असतो हे तुम्हाला माहिती आहे का? नसेलच माहिती, म्हणूनच हा खटाटोप. तर मंडळी, एकोणीस नोव्हेंबरला असतो आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. पुरुषांकडून कुटुंबासाठी, समाजासाठी, देशासाठी दिल्या जाणाऱ्या योगदानासाठी हा दिवस साजरा केला जातो. एकोणीसशे नव्वदच्या दशकात जगातील अनेक देशात पुरुष दिवस वेगवेगळ्या वर्षी साजरा करण्यास सुरुवात झाली. सुरुवातीला फेब्रुवारी महिन्यात साजरा करण्यात येणारा पुरुष दिवस आता दरवर्षी एकोणीस नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. भारतात याची सुरुवात दोन हजार सातमध्ये झाली. दोन हजार नऊमध्ये एका कपड्यांच्या ब्रँडच्या वतीने हा दिवस साजरा केला गेला. त्यांनी काही विशेष कुपन्स त्यावेळेस वितरित केले होते. पण अजूनही आपल्याकडे ह्या दिवसाला म्हणावी तशी लोकमान्यता मिळालेली नाहीये. त्या दिवशी कुठल्या सवलती सोडाच, साधा काही कार्यक्रम केल्याच्या बातम्या देखील कुठं नसतात. दिवस साजरा करण्याच्या बाबतीतही अजून महिला पुरुष समानता आलेली नाही, ही खरोखरच शोकांतिका आहे. पुरुषांनाही अनेक प्रकारचे संघर्ष आणि आव्हानांना सामोरे जावं लागतं. पुरुषांना भेडसावणारा भेदभाव आणि विषमता याची आठवण हा दिवस करून देतो. सर्वांना समान अधिकार आणि संधी मिळतील असा समाज निर्माण करणे हा जागतिक पुरुष दिवस साजरा करण्यामागचा उद्देश आहे. आंतरराष्ट्रीय पुरुष दिन म्हणजे पुरुषांचा आवाज बुलंद करण्याची आणि त्यांचा सन्मान करण्याची संधी आहे.
कुटुंब, बालसंगोपन, आरोग्य, पर्यावरण आणि एकूणच समाजातील पुरुषांच्या सकारात्मक योगदानाचे कौतुक करणे, दैनंदिन जीवनात सभ्य आणि प्रामाणिक जीवन जगणाऱ्या सर्व वर्गातील पुरुषांना प्रोत्साहन देणे, विविध क्षेत्रात पुरुषांविरुद्ध होणारा भेदभाव अधोरेखित करणे, पुरुषांच्या सामाजिक, भावनिक, शारीरिक आणि आध्यात्मिक आरोग्यावर आणि कल्याणावर लक्ष केंद्रित करण्यासाठी पुरुष दिवस साजरा केला जातो, अशी माहिती विकिपीडियावरती उपलब्ध आहे. ज्याप्रमाणे महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांची दखल सर्वच माध्यमातून घेतली जाते, त्याप्रमाणे पुरुषांवर होणाऱ्या शारीरिक आणि मानसिक अत्याचाराची कुठेही वाच्यता होत नाही. पुरुषांवर महिलांद्वारे होणाऱ्या अत्याचाराची प्रकरणे उजेडात न येण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे आपली पुरुषसत्ताक मानसिकता असलेली समाजव्यवस्था. त्यामुळे पुरुषांवरही अन्याय होतात हे सत्य अजूनही आपल्याकडे व्यापक स्वरूपात स्वीकारले जात नाही. महिलांसाठी विशेष कायदे बनवले जातात. भारतात तर महिलांसाठी वेगळे मंत्रालय देखील आहे. वर्षानुवर्षे अनेक सामाजिक संघटना वेगळ्या पुरुष मंत्रालयाची मागणी करत आहे, पण शासन व्यवस्थेत बहुतांश पुरुष असूनही त्यावर अद्याप काहीही निर्णय झालेला नाही. कौटुंबिक वादामुळे पुरुषांनी आत्महत्या केल्याच्या लेटेस्ट घटना नुकतीच आपल्या महाराष्ट्रात देखील घडली आहे. मध्य प्रदेशमधील मेहरा जिल्ह्यात मार्च दोन हजार पंचवीसमध्ये बायको आणि सासूच्या जाचाला कंटाळून सोशल मीडियाद्वारे लाईव्ह स्ट्रीमिंग करून शिवप्रकाश तिवारी ह्या सत्तावीस वर्षीय युवकाने आत्महत्या केली. अतुल सुभाष नावाच्या चौतीस वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनियरच्या आत्महत्येने डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये संपूर्ण भारतात खळबळ माजली होती. केवळ महिलाच हुंडाबळी ठरतात हा भारतीय जनमानसातील समज अतुल सुभाष यांच्या आत्महत्येमुळे खोडून गेला होता. जागतिक पातळीवर होणाऱ्या आत्महत्यांचे विश्लेषण केल्यास त्यामध्ये महिलांपेक्षा पुरुषांचे प्रमाण जास्त आढळलेले आहेत. काही देशात हे प्रमाण तीन पुरुष आत्महत्यांमागे एक महिला आत्महत्या असं आहे. या घटनांमुळे दोन हजार सोळा आणि दोन हजार तेवीस या वर्षीच्या पुरुष दिनाची थीम पुरुष आत्महत्या थांबवा ही ठेवण्यात आली होती. आंतरराष्ट्रीय पुरुष दिन दरवर्षी एका विशिष्ट विषयावर केंद्रित असतो. दोन हजार चोवीसमध्ये या दिवसाची थीम मेन्स हेल्थ चॅम्पियन ठेवण्यात आली होती. दोन हजार पंचवीसमध्ये ही थीम आहे पुरुष आणि मुलांना पाठिंबा देणे. ही थीम पुरुष आणि मुलांना मदत करण्यासाठी, मानसिक आणि शारीरिक कल्याणाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांच्यासमोरील सामाजिक समस्यांवर प्रकाश टाकण्यात टाकण्यासाठी आहे.
इतिहासातील काही घटना सोडल्यास भारतीय संस्कृतीत महिलांना नेहमीच योग्य सन्मान दिला गेला आहे, परंतु पुरुषांच्या कार्याची आणि त्यागाची प्रत्येक वेळेस दखल घेतली जातेच असे होत नाही. पुरुषांवर होणाऱ्या शारीरिक अत्याचारापेक्षा मानसिक अत्याचाराच्या घटना एकूणच समाज व्यवस्थेसाठी जास्त घातक आहेत. संसाराचा गाडा स्त्री आणि पुरुष दोघांनी मिळून पुढे न्यायचा असतो. अनेक ठिकाणी तसे होतेही, पण अजूनही भारतात बहुतांश घरातील मुख्य जबाबदारी घरातील पुरुषावरच असते. त्यामुळे आपल्या आजूबाजूला असणारे, आपल्याशी संबंधित असणारे आणि आपल्या घरातील सर्व स्तरातील पुरुष कोणत्या दडपणाखाली तर नाहीत ना, याबद्दल त्यांच्याशी मोकळेपणाने एकदा बोलून बघा. त्यांच्या मनातील दडपण समजून घ्या. त्यांच्याशी बोलल्यामुळे त्यांना थोडा मानसिक आधार नक्की मिळेल. या पुरुष दिनी आपल्या घरातील, तुमच्या जीवनातील पुरुषाला जागतिक पुरुष दिनाच्या शुभेच्छा तर द्याच, पण एकदा त्यांच्याशी बोलून बघा, त्यांना नक्की बरं वाटेल. कदाचित तुमच्या संवादामुळेच त्यांच्या खांद्यावरील जबाबदारी आणि दडपणाचे ओझे थोडे हलके होईल. आणि हो, आता तुम्हाला ही माहिती समजली आहेच, तर तुमच्या ओळखीच्या पुरुष आणि महिला दोघांना नक्की शेअर करा. धन्यवाद.